घ्या. संतांच्या दृष्टीने पाप आणि पुण्य म्हणजे काय ते ऐका. संत म्हणतात पाप तो हा पाप ते परपीडा आणि पुण्य तो परोपकार. परोपकार म्हणजे दुसऱ्यावर उपकार करणं याचं नाव आहे पुण्य, आणि दुसऱ्याला त्रास देणं, दुसऱ्याला वेदना देणं, दुसऱ्याला दुःख देणं याचं नाव आहे पाप. म्हणून आपल्या जीवनात आपण दुसऱ्याला सुख देतो की दुसऱ्याला दुःख देतो या दोन्ही गोष्टी आपण पाहिल्या पाहिजे. आपल्याकडून जर दुसऱ्याला दुःख दिलं जात असेल तर आपण पाप करतो आणि आपण जर दुसऱ्याला सुखी करत असलो तर आपण पुण्य करतो. म्हणून त्यांनी हीच पाप पुण्याची व्याख्या, याच्यापेक्षा वेगळी व्याख्या करू सुद्धा नाही Maharaj. असं जर त्याला कळेल, रस्त्यानं चालताना जर मुंगी डोळ्यासमोर दिसत असेल तर चुकूनही तिच्यावर त्यांनी पाय देऊ नये, तिला टाळण्याचा प्रयत्न करा, माझ्याकडून मुंगीला सुद्धा वेदना होऊ नये, अशी ज्याच्या पोटात भावना झाली तो खरा पुण्यवान आहे. याच्यापेक्षा काय पुण्यवानाची व्याख्या करायची, हा खरा पुण्यवान आहे. पण आपलं जीवन अशा पद्धतीने आपण तयार करावं. जो अशा पद्धतीने जीवन जगायला सुरुवात करतो, जो अशी कर्म त्यांनी Maharaj सुंदर करतो आणि तो खऱ्या अर्थानं देवत्वापर्यंत जाऊन पोहोचतो. हा, म्हणून ज्याची कर्म चांगली झाली ती ईश्वराला कळतात, तो ईश्वर प्रसन्न होतो आणि प्रसन्न होऊन त्याला आत्मबोध प्राप्त करून देण्याकरिता येतो. आणि तो त्यांनी Maharaj गुरु रूपाने प्रगट झाला रे झाला की मग त्याला त्यांनी वर्णन करून सांगतो, बाबा अरे ज्या देवाच्या शोधाकरता तू फिरतो आहेस, जो देव तुला प्राप्त करून घ्यायचा आहे तो दूर नाही, तुझ्या जवळच आहे. हा, तू स्वतःच देव स्वरूप आहेस. अमर आहा अमर आहा, खरे की पहा खोटे हे, न म्हणा देह माझा ऐसा मग भरवसा कळेल. हा, म्हणून तू स्वतःच अमर आहेस, तू स्वतःच सच्चिदानंद रूप आहेस असं त्यांनी Maharaj ते सांगतील आणि या माध्यमातून त्यांनी ते कळेल आणि जीव स्वतःच देवस्वरूप होऊन जाईल.